महाराष्ट्रातील बंजारा समाज अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून करत आहे. एकच खानपान, राहणीमान, वेशभूषा, केशभूषा आणि एकच बोलीभाषा असणाऱ्या बंजारा समाजाचा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आला आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये एस टी, कर्नाटकमध्ये एस सी, गुजरात व हरियाणामध्ये ओबीसी, दिल्लीत एस सी तर महाराष्ट्रामध्ये विजे प्रवर्गामध्ये समावेश आहे. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात निजामकालीन हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले आहेत. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील बंजारा समाजानं देखील आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला तात्काळ एस टी आरक्षण लागू करण्यासाठी शासन निर्णय काढावा, अशा मागण्यांसाठी बुधवारी सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृह इथं बंजारा समाजाची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत माजी नगरसेवक भोजराज पवार, माजी महापौर अलका राठोड, माजी महिला व बालकल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, मोतीराम चव्हाण, माजी परिवहन सभापती सुभाष चव्हाण, मोतीराम राठोड, लाला राठोड, अशोक चव्हाण, माजी नगरसेविका शैलजा राठोड, अश्विनी राठोड, युवराज राठोड, कुशाबा चव्हाण, नामदेव पवार, मिथुन राठोड, प्रकाश राठोड, सूरज राठोड, राहुल राठोड, विनोद राठोड, संतोष जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी असल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. मागील चाळीस ते पन्नास वर्षापासून बंजारा समाजाची one caste, one nation, one reservation ही जुनी मागणी पुन्हा जोर धरतीये. शासनानं हैदराबाद गॅझेटच्या आधारे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील समस्त बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना या संदर्भात दिनांक सोळा सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी तांड्या तांड्यामधील बंजारा समाज सक्रिय झाला असून प्रत्येक तांड्यामध्ये जनजागृती चालू आहे, बंजारा समाजातील ज्येष्ठ मंडळींनी असं सांगितलंय. याप्रसंगी बंजारा समाजातील प्रतिष्ठित मंडळी, युवक तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हैदराबाद गॅझेट गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा या मराठा समाजाच्या आंदोलनाचा आदर्श घेऊन बंजारा समाज जागा झाला आहे. बंजारा समाजाच्या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांची बैठक बेलापूर ठाणे येथे झाली. त्यानंतर मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांच्या यांच्या मंत्रालयामध्ये कार्यालयामध्ये त्यांची बैठक झाली. त्यानंतर असं ठरलंय की तेरा तारखेला राज्यस्तरीय प्रमुख बंजारा समाजाच्या नेत्याची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. आम्ही या वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार आज सोलापूर जिल्हा बंजारा समाजातील सर्व प्रमुख नेत्यांना ज्यांनी आपलं आयुष्य या समाजासाठी घातलं, अशा प्रमुख नेत्यांची आज प्रमुख बैठक आयोजित केली. सगळ्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या बैठकीनुसार की सगळ्यांचा एकमुखी पाठिंबा असा मिळाला की सोळा तारखेला दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंजारा समाजाच्या वतीनं आणि जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी सोलापूर यांना निवेदन देण्याचं आज आमचं ठरलेलं आहे.